गोपीनाथ मुंडे साहेबांनी ची माझी ओळख म्हणजे तसं चांगली ओळख म्हटलं तर मग संदीप खर्डेकर जो पुण्यातला आहे, त्याची संदीप खर्डेकरची ओळख का झाली की सतीश मिसाळ जो होता ना, म्हणजे आत्ता जे माधुरी मिसाळ मंत्री आहेत त्यांचे मिस्टर, फार चांगले मित्र माझे. तर त्यांचा पुण्यात मर्डर झाला आणि मी सतीशला बोललो होतो आणि पुढे त्याच्या ज्यांनी मर्डर केला त्याचा बाबा मिसाळ, म्हणजे त्याच्या बाबांनी बदला घेतला, तो मोक्कामध्ये होता वगैरे. तर मी सतीश बाबा मिसाळ आणि संदीप आम्ही गेलो होतो मुंडेंना भेटायला व पूर्ण अपार्टमेंट म्हणजे वरळीमध्ये. मग मुंडेंनी मिसेसची मुलींची सगळ्यांची ओळख केली. तिथे पंकजा, त्याच्यानंतर महाजन हे होते, काय म्हणतात त्याला, पूनम महाजन पण होते. तर पूनम महाजनची फार इच्छा होती की राहुलला भेटावं. ते मला खंत राहिली. माझ्या या यूट्यूबवर तो व्हिडिओ टाकला आहे मी की मी नाही भेट झाली, त्याला तीन लाख व्ह्यू झाले, आश्चर्य आहे. तर तिथे काय झालं की पंकजाचे मिस्टर पालवे, तर त्यांना माझं सगळं काम फार आवडलं. तर आम्ही वेगळ्या सेपरेट रूममध्ये बसलो नंतर, पंकजा, मी आणि अमित पालवे. तर अमित पालवेने सांगितलं की सॉफ्टवेअर कंपनी आपण इन्व्हेस्टमेंट करूया. तर मी अमितला सांगितलं की मी तुम्हाला फ्री देतो, म्हणजे तुम्ही टेक्नॉलॉजी वापरा, माझी नॉलेज वापरा, पण मी व्यवहार नाही करू शकत. तर त्यांनी आश्चर्य विचारलं, असं का? मी म्हणलं माझे काही कंडिशन्स आहेत, माझे काही अटी आहेत, काही प्रॉब्लेम्स आहेत माझे स्पिरिच्युअल वगैरे. त्यांना ते काही लक्षात नाही आलं ते. तर ते पंचवीस लाख रुपये गुंतवायला तयार होते. पण मी त्यांना सांगितलं की बाबा अशा ऑफर्स मला इतरांच्या पण आलेल्या आहेत, त्या मी घेत नाही. तर त्यांना फार आश्चर्य वाटलं. त्यामुळे अहो आमच्याकडे लोक रांगेने पैसे मागायला येतात, लाचार होतात वगैरे. म्हटलं आता तुम्हाला तो अनुभव आहे माझा, मी युनिक माणूस आहे म्हटलं, मी स्वामीजीचा माणूस आहे. मी जेव्हा जीवनदान केलं आश्रमामध्ये मला तीन लाख रुपये मागितले होते आश्रमाच्या ट्रस्टींनी. जीवनदान केल्याच्या दुसऱ्या दिवशी की तुम्ही प्रिंटिंगचा बिझनेस टाका इथे. पुढे ते गजानन केळकर आत्ता जे आहेत मनशक्तीमध्ये, त्यांचा जावई सुहास गुजाडेच्या वडिलांनी तो धंदा केला आणि पैसे कमवले. मनशक्तीमध्ये सगळ्यांचे धंदे आहेत इंटरनल वगैरे. मी फक्त एकटा असा माणूस आहे की मी स्वतः डोनेट केला, आयुष्य जीवनदान केलं, पाचशे रुपये मानधनावर काम केलं आणि पाचशे रुपये घेऊन मनशक्ती बाहेर पडलो. तिथे माझी प्रॉपर्टी आहे, आश्रमाच्या नियमाप्रमाणे मला मिळालेली जीवनदानी म्हणून. मुद्दा तो नाही आहे, त्याच्यावर मी कधी क्लेमही केलं नाही. करोडो रुपये यायचे मला मनशक्तीकडून, पण तो विषय नाही आहे. मुद्दा असा आहे की त्यांच्यात प्रिंटिंगच्या बिझनेसमध्ये मी गेलो नाही, पार्टनर झालो नाही. मी मनशक्ती केंद्राची पार्टनरशिप नाकारली आहे. मी स्वामीजींना नाही नाही म्हटलं आहे. स्वामीजी मला म्हटले की तुम्ही प्रिंटिंगचं करा. मी प्रिंटिंगचं मला शिक्षण घ्यायला सांगितलं होतं स्वामीजींनी, मी त्यांनाही नाही म्हटलेलं आहे. म्हणजे मी स्वामीजींना नाही म्हटलं, ट्रस्टींना नाही म्हटलं. आणि तुम्ही विचारा तिथे प्रमोद शिंदे, गजानन केळकर आत्ता आहेत, त्यांना विचारा तुम्ही खरं आहे की नाही. तर मी त्यागाच्या राष्ट्रकल्याणाच्या भावनेने गेलो, तेच काम केलं. तर अमित पालवेला फार आश्चर्य वाटलं, पण तो इमिजिएट पंचवीस लाख रुपये टाकायला तयार होता. आणि हे ऐकल्यानंतर संदीप खर्डेकरला शॉकच बसला पुढे. मग त्यांनी सांगितलं की नाही असं नका करू, तसं नका करू. संदीपचे स्वतःचे इंटरेस्ट होते काहीतरी, जाऊ दे सोडून दे, आपल्याला त्याच्यात कायच नाही. तर हा ही ऑफर.